मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत मसाला दही भेंडी. त्यासाठी मी पावशेर भेंडी घेतली आहे. ती तेलामध्ये चांगली परतायला घालायची आणि त्यामध्ये हळद मीठ घालायचं. थोडीशी वाफवून घ्यायची, ती वाफेमध्ये शिजून जाते, पाण्याची गरज नाही आहे. चांगली वाफवल्याच्या नंतर ती काढून घ्यायची साईडला. भेंडी फ्राय होईपर्यंत आपण दही आणि मसाला तयार करून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेंडी बनवून मला नक्कीच कळवा की कशी झाली आहे. आपण मसाला तयार करूयात. 1 वाटी दही घ्यायचं, यामध्ये तुम्हाला आवडतील ते मसाले घाला. मी अर्धा चम्मच हळद घेतली आहे. त्यानंतर धना पावडर घेतला 1 चम्मच, मिरची पावडर घेतली 1 चम्मच आणि थोडासा चिकन मसाला घातला यामध्ये. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्या. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तोपर्यंत आपली भेंडी पण शिजून चांगली तयार आहे. आता ही काढून साईडला घ्यायची आणि एक छोटी फोडणी घालायची. मस्त शिजले. त्याच तेलामध्ये आपण फोडणी घालूया. थोडेसे जिरे, बारीक ठेचून घेतलेला लसूण, बारीक चिरलेली मिरची आणि कांदा घालायचा आहे. हे सगळं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा तेल लागलं तर ॲड करा, नाही तर काही गरज नाही आहे. छान लालसर रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. आता याला कलर येईपर्यंत चांगला परतून घ्या आणि नंतर आपण दही मसाला जे तयार केलेलं आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. खूप करपू नाही द्यायचं आहे, फक्त कलर येईपर्यंत भाजायचा. थोडंसं तेल ॲड करते, तुम्हाला हवं असेल तर ॲड करा, नाही केलं तरी पण चालेल. 1 चम्मच मी तेल ॲड केलं आहे. आता यामध्ये मिक्स करून घेऊ आणि दही घालून घेऊया. आता मी तयार केलेलं दही घातलं याच्यामध्ये, दही आणि मसाले. एक्स्ट्रा याच्यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. मी पावशेर भेंडी इथं फक्त दोघांसाठी बनवायला घेतली, तुम्ही त्याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. दही चांगलं शिजू द्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये, मिक्स करून घ्यायचं. मीठ हवं असेल तर घालायचं आहे, कारण आपण भेंडी शिजवताना आधीच मीठ घालून घेतलं होतं.
चांगली उकळी आली आहे. मस्त आपला मसाला तर तयार आहे. आता यामध्ये भेंडी टाकायची आणि शिजू द्यायची. जास्त टाईम लागणार नाही, कारण ऑलरेडी आपण त्याला वाफवून घेतलेली आहे, त्याच्यामुळं जास्त पाणी वगैरे नाही घालायचं आहे. थोडं एक 5 मिनटं झाकून ठेवायचं बारीक गॅसवर. 5 मिनटानंतर तुम्ही चेक करा, आपली दही मसाला भेंडी एकदम तयार आहे. तुम्ही गरम गरम खायला घेऊ शकता. दिसायला खूपच भारी दिसते, खायला पण तशी लय भारी लागते. मी पहिल्यांदाच खाल्ली, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा कशी झाली आहे. अशाच वेगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत आपण भेटत राहूयात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि खुश राहा. Thank you.